आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. हवेली तालुक्यातील थेऊर येथील यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यशवंत सहकारी साखर कारखान्याचा संचालक मंडळाच्या निवडणुकीत अण्णासाहेब मगर शेतकरी विकास आघाडीच्या पॅनलच्या प्रचाराचा नारळ थेऊर येथील श्री चिंतामणी चरणी वाहून शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी शेतकरी सभासद यांच्याशी रॉयल मीडिया न्यूजच्या प्रतिनिधींनी बातचीत केली आहे, पाहुयात.
आणि यशवंत सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होत असताना त्या ठिकाणी प्रत्यक्ष काम करत असताना कामगार म्हणून मी एवढंच सांगतो की ज्या संचालकामुळं कारखाना बंद पडला, काही लोक म्हणत होती आम्ही चेअरमन झालो, व्हाईस चेअरमन झालो, भलं मोठं कुलूप लावू, त्याच्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि त्यांनी त्यांचं बोलणं प्रत्यक्ष अंमलात आणलं आणि त्याच्यासाठी त्यांना श्रेय देण्यासाठी आज अण्णासाहेब मगर शेतकरी विकास आघाडी हे पॅनल झालेलं आहे. आणि आज नारळ फोडत असताना चिंतामणी जवळ प्रार्थना करत असताना ज्यांनी साखर कारखान्याचं वाटोळ झालं केलंय त्यांच्यावर चिंतामणी 100% सोंड फिरवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी बोलतो आणि थांबतो.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.